मित्रांनो, उतारा क्रमांक 5. ताज्या भाज्यांचे ढीग आपल्याला सौंदर्याचे दर्शन घडवतात. बाजारामध्ये जे ताज्या ताज्या भाज्या असतात त्यांचे विविध रंग या ठिकाणी त्या रंगांना सौंदर्याचं दर्शन म्हटलेलं आहे. त्या भाज्यांमधील विविधता माझ्या मनाला खुलवते. भोपळी मिरचीचा रुबाब केवढा, सगळ्या भाज्यांची ती राणीच जणू. तिच्यात आता रंगांची विविधता आली आहे. पिवळी भोपळी मिरची, तांबडी भोपळी मिरची या मिरच्या नुसत्या जेवणाच्या टेबलाची शोभा वाढवतात असे नाही, तर भाजीच्या दुकानाचीही शोभा वाढवतात. कोबी, फ्लॉवर यांचे गड्डे, तांबडा भोपळा, दुधी भोपळा आणि कोहळा हे जवळीक साधत असतात. पडवळ आणि विविध शेंगांच्या भाज्या दुकानात पसरलेल्या असतात. वांग्याचे रंग आणि आकार यात किती विविधता. घोसाळी, दोडकी, भेंडी, तोंडली हे आपले अस्तित्व दाखवत असतात. तर चला मग भाज्यांच्या हे उतार्यावरील पुढला पहिलाच प्रश्न, ताज्या भाज्यांचे ढीग आपल्याला कशाचे दर्शन घडवतात? तर ताज्या भाज्यांचे रंग आपल्याला सौंदर्याचे दर्शन, ढीग आपल्याला सौंदर्याचे दर्शन घडवितात. बघा दुसऱ्या उतार्यात सगळ्या भाज्यांची राणी कोणाला म्हटले आहे? कोबीला, भेंडीला, भोपळी मिरचीला, कोहळ्याला. पहिल्याच याच्यात म्हटलं आहे भोपळी मिरचीला भाज्यांची राणीचं जणू, सगळ्या भाज्यांची भोपळी मिरचीचा रुबाब केवढा, सगळ्या भाज्यांची ती राणीचं जणू. बघा पुढलं, रंगात आणि आकारात विविधता असणारी फळभाजी कोणती? वांग्यांचे रंग आणि आकार यात किती विविधता, मग त्यामुळे पडवळ, वांगी, दोडकी, भेंडी. तर पर्याय क्रमांक दुसरा वांगी. चला बघा आता उतारा सहावा. आपल्या कामाची आखणी करणे, किती वेळात काम संपेल त्याचे नियोजन करणे आणि ठरवल्याप्रमाणे काम पार पाडण्याचा प्रयत्न करणे म्हणजे वक्तशीरपणा होय. औद्योगिकीकरण आणि शहरीकरण यांमुळे आता जर जीवन खूप गतिमान व गुंतागुंतीचे बनले आहे. त्यामुळे सध्याच्या युगात वक्तशीरपणाला पर्याय नाही. वेळेत कामे पार पाडली नाहीत तर आपण फक्त आपलेच नुकसान करतो असे नव्हे, तर आपल्याबरोबर आपण इतरांचेही नुकसान करतो. म्हणून आपल्या कामांचे नियोजन करून ते वेळच्या वेळी पार पाडण्याचा कसोशीने प्रयत्न करायला हवा, हाच वक्तशीरपणा होय. वक्तशीरपणा न पाळणे म्हणजे स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेणे होय. वक्तशीरपणाचं महत्त्व सांगणारा हा उतारा आहे. चला तर मग पहिला प्रश्न, वक्तशीरपणा या मूल्याशी पुढीलपैकी कोणती गोष्ट योग्य नाही? वेळेचे नियोजन करणे योग्य आहे, कामाची आखणी करणे योग्य आहे, हाती घेतलेले काम वेळेत संपवणे अगदी योग्य आहे, सर्व कामे वेगाने करणे. सर्व कामे वेगाने करणे हे नाही, तर योग्य ते हाती घेतलेले काम वेळेत संपवणे. वक्तशीरपणा या मूल्याशी पुढीलपैकी कोणती गोष्ट योग्य नाही? तर कोणती नाही वाटली तुम्हाला? बघा बरं. बघा तर विद्यार्थी मित्रांनो, सर्व कामे वेगाने करणे हे योग्य नाही. सर्वच कामं नाही, काही काही कामांना वेळही लागतो, पण फक्त नियोजन करणं हे महत्त्वाचं, त्याच्यामुळे हे योग्य नाही. पार पाडणे या वाक्प्रचाराचा उतारात आलेला अर्थ ओळखा. नष्ट करणे, पूर्ण करणे, मेहनत करणे, खूप प्रयत्न करणे. पार पाडणे काय सांगाल? पार पाडणे या वाक्प्रचाराचा उतारात आलेला अर्थ.
हे बघा, इथे म्हटलंय पार पाडण्याचा प्रयत्न करणे. पार पाडणे म्हणजे पूर्ण करणे. हां, आणि वक्तशीरपणा हे मूल्य आपल्या अंगी न रुजल्यास काय होईल? फक्त दुसऱ्याचेच नुकसान होईल, स्वतःचे नुकसान होणार नाही, दोघांचाही फायदा होईल. स्वतःच्या हाताने स्वतःचे नुकसान केल्यासारखे होईल. पर्याय क्रमांक चौथा. इथे म्हटलं आहे ना, वक्तशीरपणा न पाळणे म्हणजे स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेणे होय. चला तर मग उतारा पाचवा आणि सहावा या व्हिडिओमध्ये बनवलेला आहे. समजत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.